माझं सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत हो सर वर मुंबईमध्ये एक हिटॅनचं प्रकरण पुढे आलेलं आहे आणि तुमच्याच पक्षाचे नेते उपनेते आहेत त्यांचा ते मुलगा आहे त्यामुळे पुढे असं होतं की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही सरकारकडून मी माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळीच खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समार सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही वेगळा नियम नाही जे होईल ते कायदेशीर होईल कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी प्रसंगी सांगतो कायद्यासमोर सर्व हार ठाकरे गटाचे नेते आता त्यांची काय आता विरोधी पक्षाकडे काय दुसरं काम नाही आहे त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही की या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घातले जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरीसुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा देण्याची भूमिका माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका